भाजप उमेदवाराला मत म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मत, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. चार हुतात्मा पुतळ्यानजीक जाहीर सभेत ते बोलत होते.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मंगळवारी सोलापूर दौऱ्यावर आले होते. चार हुतात्मा पुतळा इथं आयोजित जाहीर सभेत त्यांनी विरोधकांचा खरपूस समाचार घेतला.
बंधू भगिनींनो, मोदीजी आपल्या विकासाच्या गाडीचं इंजिन आहे, पॉवरफुल इंजिन आहे, पॉवरफुल. आणि याच्यामध्ये एनडीएचे डबे लागले आहेत. आमचे एकनाथराव शिंदेजींची शिवसेना आहे, या ठिकाणी आमच्या अजित पवारांची राष्ट्रवादी आहे, आमच्या आठवले साहेबांची रिपाई आहे आणि सगळे आपले महायुतीचे घटक हे या ठिकाणी डब्यांच्या रूपानं आहेत. दुसरीकडे गाडी कशी आहे? राहुल गांधींची गाडी, त्या गाडीमध्ये राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे, uddhav thakeray म्हणतात मी इंजिन आहे, लालू प्रसाद म्हणतात मी इंजिन आहे, त्या ठिकाणी ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे. तिथे डब्बे नाही, सगळे स्वतःला इंजिनच म्हणतात. आता मला सांगा, इंजिन मध्ये बसायला सामान्य माणसाला जागा असते का? इंजिन मध्ये फक्त ड्रायव्हर बसतो आणि यांच्या बाबतीत केवळ ड्रायव्हर नाही तर यांचा परिवार त्या ठिकाणी बसतो.
केवळ पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच सक्षमपणे आणि खंबीरपणे देशाचं नेतृत्व करू शकतात. विरोधकांची हवाच निघून गेली असून भाजपच्या वाढत्या पाठिंब्यामुळं त्यांच्या पायाखालची वाळू आता सरकली आहे, असंही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले.
काही लोकांना वाटतं की निवडणूक ही निंबाळकर विरुद्ध मोहिते आहे, काहींना वाटतं ही राम सातपुते विरुद्ध शिंदे आहे. ही निवडणूक ही यांची नाही, ही निवडणूक केवळ माननीय नरेंद्र मोदीजी विरुद्ध राहुल गांधी अशा प्रकारची निवडणूक आहे. ही ग्रामपंचायतची निवडणूक नाही, ही जिल्हा परिषदेची निवडणूक नाही, महानगरपालिकेची निवडणूक नाही, विधानसभेची निवडणूक नाही, ही निवडणूक भारताचा नेता निवडण्याची निवडणूक आहे, देशाचा प्रधानमंत्री निवडण्याची निवडणूक आहे.
सोलापूरचे उमेदवार राम सातपुते आणि माढ्याचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनीही रोखठोक सडेतोड विचार मांडले.
मित्रांनो, ही निवडणूक त्या ठिकाणी मुस्लिम लीगचा अजेंडा चालवणाऱ्या काँग्रेसच्या विरोधातली निवडणूक आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना विचार करायचा आहे.
या ठिकाणी नेहरूंनी स्वतः पंतप्रधान असताना स्वतःला भारतरत्न घेतलं, परंतु आमच्या बाबासाहेबांना त्या ठिकाणी 1990 झाले तेव्हा भारतरत्न हे काँग्रेसवाल्यांनी देऊ दिला नाही. 1990 ला भारतीय जनता पार्टीचं सरकार सत्तेमध्ये असताना, त्या ठिकाणी सहयोगामध्ये असताना भारतीय जनता पार्टीने मागणी केली आणि बाबासाहेबांना त्या ठिकाणी भारतरत्न भेटला. त्यामुळे मित्रांनो, ही निवडणूक त्या ठिकाणी हिंदू आतंकवाद म्हणणाऱ्याच्या विरोधातली निवडणूक आहे.
या जाहीर सभेस भाजपचे दिग्गज नेते, आमदार, शहर जिल्ह्यातील नेते मंडळी, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि भाजपप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.